Shiv Sena आमदार संतोष बांगर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. यावेळी चर्चा आहे ती त्यांच्या प्रतिज्ञेची. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले नाही तर संतोष बांगर यांनी फाशी घेण्याची शपथच घेतली आहे. बांगर यांच्या या शपथेवरून विरोधकांनी त्यांची फिरकी घ्यायला सुद्धा सुरुवात केली आहे. संतोष बांगर.
जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल.
शिवसेनेचे हिंगोलीचे आमदार असलेले संतोष बांगर आणि वाद हे समीकरणच. ते जे काही बोलतात वागतात त्यांना वाद निर्माण होत नाही असं होत नाही. यावेळी बांगर यांच्या वक्तव्यानं वाद निर्माण झालेला नाहीये, पण त्यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात नवी चर्चा मात्र सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले नाही तर फाशी घेईन असं विधान संतोष बांगर यांनी केलंय.
एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल.
संतोष बांगर यांच्या वक्तव्यावर ठाकरे गटानं त्यांची फिरकी घेतली आहे. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, त्यामुळे संतोष बांगर यांना दोरखंड आणून देऊ का असा टोला ठाकरे गटानं लगावलाय.
पण त्याला म्हणा तयारीत राहा, येणाऱ्या या 2024च्या लोकसभेमध्ये नरेंद्र मोदीचा पराभव होऊन या देशामध्ये इंडिया आघाडीचा पंतप्रधान होणार आहे आणि तुझ्याकडे दोरी नसेल तर दोरी आम्ही द्यायला तयार हो आणि तू फाशी घ्यायला तयार राहा.
संतोष बांगर यांना भाऊ मानलेल्या अयोध्या पौळ यांनीही संतोष बांगर यांची चांगलीच फिरकी घेतली आहे.
माय कसा मेला ग मवा दादुड्या, मयावर आता खोटे गुन्हे कोण दाखल करीन ग. तर मंडळी, ही होती प्रॅक्टिस. आता प्रॅक्टिस कशासाठी, तर माझा गद्दार दादुड्या म्हणतो की 2024ला जर नरेंद्रभाई मोदी पुन्हा जर पंतप्रधान नाही झाले तर मी भर चौकात फाशी घेतो. काय ना गद्दार दादुड्या, तू फक्त चॅलेंजेस करू शकतोस, तू फक्त बोलू शकतोस, तू दुसरं काहीच करू शकत नाहीस. त्यामुळे तुझी तुझं जे चाटुगिरी आहे ना तर ती अशीच चालू ठेव. आणि दादुड्या, तू जे हे फाशी घेण्याचं जे चॅलेंज केलंस ना तर ते नक्की पूर्ण कर बरं. तुला काही लागलं तर मला सांग, मी आणि हिंगोली जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी तुला ते नक्की प्रोव्हाइड करू.
संतोष बांगर हे वाद झाल्यावर फार खेद खंत मानत नाहीत. एका वादाची धूळ जमिनीवर बसण्या अगोदरच ते दुसरा वाद निर्माण करण्याकरता तयार असतात. Bad publicity is good publicity या न्यायानं बांगर पुन्हा नवा वाद ओढवून घेण्याकरता सज्ज असतीलच, यात काही वादच नाहीये.
Gajanan Wani, Lokshahi Marathi, Hingoli.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.